असं जरा साधूला छळ करू नका, फार भयंकर अत्यंत वाईट होत. पण त्या अंध श्रद्धेवान त्यांना कळत नाही ती साधूचा छळ का करतात. यांचा पापाचा घडा भरेल नसतो. म्हणून देवानी साधू संत जगात आणले, यांच्या सहवासाने देव वापरत. जे मातले का मग तिथे साधू नेऊन राहतो. हा मातला कंस, इतकं मोठं पुण्य होतं त्याला, तर त्याची गणती नाही. मग आईला बापाला बहिणीला मेवण्याला कैदेत ठेवलं तेव्हा त्याच्या पुण्याचा नाश झाला. लक्षात घ्या, काही गोष्ट नाहीये. चांगला विचार करा की का छळ करता तुम्ही पुण्याचा नाश व्हायला का? ज्याला छळ येईल त्याच्या पुण्याचा नाश हे सिद्ध आहे आणि ठाम मत करा. जो लीन होतो, स्तुती करतो, सेवा करतो, श्रमदान करतो, तो खराच भाग्यवान. विचार करा, साधूला छळ करताल तर कशानं करता करतात की पुण्याचा नाश होण्याकरता करिता
भक्ताचा छळ
भक्ताचा छळ.
करिता भक्ताचा छळ जाऊन येईल तो गोपाळ, जाऊन येईल तो गोपाळ.
असे.